तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती किनवट, आवक नऊशे बेचाळीस क्विंटलची, प्रत पिवळा, किमान दर, सर्वसाधारण दर व कमाल दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती चिखली, एक हजार दोनशे चौऱ्याण्णव क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण चार हजार शहात्तर तर कमाल चार हजार चारशे दोन रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सिंधी सेलू पाचशे एकोणनव्वद क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण चार हजार शंभर तर कमाल दर चार हजार दोनशे रुपये. त्यानंतर वाशिम बाजार समिती तीन हजार क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण चार हजार पन्नास तर कमाल चार हजार एकशे पन्नास. त्यानंतर समोरची बाजार समिती उमरेड दोन हजार एकशे सात क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार पाचशे, सर्वसाधारण तीन हजार नऊशे पन्नास तर कमाल चार हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जिंतूर बाजार समिती एकशे चौतीस क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार आठशे सेहेचाळीस, सर्वसाधारण चार हजार तर कमाल दर चार हजार शहात्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती चाळीसगाव तीस क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार सहाशे एक, सर्वसाधारण तीन हजार सातशे बावन्न तर कमाल दर तीन हजार नऊशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा याचे सोयाबीनचे बाजारभाव वसायाचा व्हिडिओ असेच रोजचे सोयाबीनचे व कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.